उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत लोधिवली विभाग, दुर्गामाता कॉलनी, गणेशनगर, कांबे, चांभारली, शिवनगर, मोहपाडा आदी वासांबे ग्रामपंचायत हद्दीत विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधी फंडांतर्गत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. रस्ते काँक्रिटीकरण, गावसभा मंडप, स्मशानभूमी, संरक्षण भिंत, उद्यान विकसित करणे, गटारांचे काँक्रिटीकरण, तलाव सुशोभीकरण, सामाजिक सभागृह बांधणे अशा विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार महेश बालदी यांच्या हस्ते संपन्न झाले. उरण विधानसभा मतदारसंघाचा विकास हेच माझे ध्येय असून यापुढेही या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी हजारो कोटी रुपयांचा विकास निधी केंद्र आणि महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून उरण विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करीन, असे आमदार महेश बालदी यांनी मोहपाडा ग्रामपंचायत सभागृहात बोलताना व्यक्त केले. यावेळी तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, वासांबे विभाग अध्यक्ष सचिन तांडेल, सरपंच उमाताई मुंडे, उपसरपंच भूषण पारांगे आदी सदस्य उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.